आत्म्याचं जे original nature आहे, त्याचा जो मूळ स्वभाव आहे, त्या मूळ स्वभावामध्ये त्याला टिकवून ठेवणं म्हणजे आध्यात्मिक स्वास्थ्य आहे.
ओके.
म्हणजे बघा, आपलं जे ओरिजिनल असतं त्याच्यामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा आपण स्वतःला खूप स्वस्थ आणि कम्फर्टेबल फील करत असतो.
राईट.
तेच आपण काहीतरी वेगळं नवीन अडॉप्ट केलं किंवा धारण केलं तर आपण न कळत थोडं तरी अनकम्फर्टेबल होतो.
राईट, जागा असेल लाईक हां, ड्रेस आहे, राईट, ओके, चेंज झालं की थोडं अनकम्फर्टेबल feel.
हां, किंवा आपला ड्रेस आहे, रोजचा ड्रेस आपण घालतो, कम्फर्टेबल असतो. एक हां, एखाद्या दिवशी एखाद्या कार्य कार्यक्रमामध्ये आपण घालतो तर किती वेळा आपलं लक्ष आपल्या ड्रेसकडे जातं ना, कारण आपण थोडंसं कुठेतरी अनकम्फर्टेबल फील करत असतो.
It's a natural nature. Yeah, yes, राईट.
तसंच मानसिक म्हणजे सायकॉलॉजिकल लेवलला सुद्धा आपण जेव्हा आपल्या ओरिजिनल नेचरमध्ये स्थित असतो तेव्हा आपण कम्फर्टेबल असतो. आणि तेच जेव्हा आपण आपलं original nature सोडतो आणि नको असलेल्या गोष्टी अडॉप्ट करतो किंवा काहीतरी अननेसेसरी अननॅचरल अडॉप्ट करतो तेव्हा आपण Uncomfortable होतो.
Like.